उपस्थित असलेले सर्वच बंधू बहिणीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज आपल्या कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित आहे मला ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालं आणि तेव्हाही मी आवर्जून वेळी त्यांना उल्लेख केला की बाबा काही झालं तरी मी माझ्या जिल्ह्याच्या साहित्य संमेलनासाठी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने उपस्थित राहीन आणि त्या पद्धतीने उपस्थित झालेला आहे पालकमंत्री येणार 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 असे प्रश्न सातत्याने विचारले जात होते पण काही लोक पालकमंत्री या कार्यक्रमामध्ये का येत हेही विचारणारे आपल्यामधले काही होत होते, होते असल्यामुळे पालकमंत्री इथे आलेले आहेत हे आवर्जून सगळ्यांनी त्या गोष्टीची नोंद करावी शेवटी हे आपल्या जिल्ह्याचे साहित्य संमेलन आहे आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान पद्मश्री मधु मधुबाई मंगेश कर्णिकजी यांच्या प्रेरणेनी हे साहित्य संमेलन आज भरवलं जात आहे खरं म्हटलं तर वाटलं होतं की आज त्यांना त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळेल पण काही कारणास्त ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाही पण निश्चित पद्धतीने माझ्या कार्याला त्यांचा आशीर्वाद आहे असं मी नेहमी मला मी मानतो पण मग मा कर्णिक साहेबांनी जिल्ह्याच्या किंबहुना कोकणातल्या सर्वच साहित्यिकांना एकत्र येऊन कोकणाच्या साहित्यिकांना एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे या क्षेत्रामध्ये तसा आमच्या किंबहुना माझा वावर तसा क्वचितच आहे मी उगाच असा कोणतरी ज्येष्ठ साहित्यिक आहे याचा मी आव आणण्याचा बिलकुल प्रयत्न करणार नाही कारण का माझ्यातले फार शुज्ञ आणि अनुभवी लोक आपण सगळे सभागृहामध्ये आणि व्यासपीठावर हो आहेत पण एकंदरीत या सगळ्या बा या सगळ्या साहित्यिकांच्या सहवासामध्ये वावरत असताना जेव्हा जेव्हा त्यांची भेट होते ते एकंदरीत एक वेगळा दृष्टिकोन अनुभवायला भेटतं समजायला भेटत कोकण साहित्य संमेलन म्हणून आज आपण जे सगळेजण इथे एकत्र झालेलो आहे याचा मूळ उद्दिष्टच एवढा आहे की बाबा कोकणामध्ये जे काय आपले साहित्यिक आहे जे काय आपलं साहित्य का आहे त्याचं जतन कसं करता येईल त्याबद्दल विचारमंथन कसं करता येईल नवीन साहित्यकांना प्रोत्साहन कसं देता येईल या सगळ्या गोष्टी एकाच छत्राखाली व्हाव्यात या उद्दिष्टाने आपण सगळेजण एकत्र आलेलो आहे शेवटी आपण एकत्र येणं हे कोकणाच्या या भूमीसाठी फार अत्यंत गरजेचं आहे कारण का आज कोकणाची प्रतिमा घडवण्यामध्ये आमचं कोकण नेमकं कसं आहे हे कधी जर न येता न अनुभवता काही आपल्या ज्या समाजामध्ये लोक असतात त्यांच्यापर्यंत आपलं कोकण पोचवण्याचं काम हे साहित्यिकच्या माध्यमातून होतं म्हणून हे संमेलन आपल्यासाठी फार महत्वाचं आहे आताच मी येत असताना ग्रंथालय काही ग्रंथांच्या स्टॉल्सला मी आवर्जून भेट दिली आता या साहित्य संमेलनामध्ये पालकमंत्री म्हणून सरकारच्या प्रतिनिधी म्हणून माझी नेमकं काय भूमिका तर माझी भूमिका अशी आहे किंवा ह्या साहित्य संमेलनामध्ये जे काय आपलं साहित्य कोकणातच आपलं खरं ठेवही आहेत आपले ऍसेट आहेत त्यांच्या जतन करण्यामध्ये सरकार म्हणून आमच्या लोकांची ताकद त्यांच्या मागे उभी करणं त्या जतनामध्ये आमच्या लोकांना त्याचा हात पाठभार लावणं हे आमच्या सगळ्यांची सरकार म्हणून माझी भूमिका आहे आणि म्हणून तिथे जात असताना जुन्यात जुनी पुस्तकं ते ग्रस्त मला दाखवत होते काही वर्षानुवर्ष वर्ष काही जुनी पुस्तकं त्या स्टॉलला लावली होती मग मी त्यांना विचारलं की बाबा ह्याचं जतन तुम्ही कसं करता ते, ते बोलते की नितेशजी फार अवघड आहे म्हणून आमची सरकार म्हणून आमची भूमिका प्रतिनिधी म्हणून आमची भूमिका अशी नसेल ते ह्या जिल्ह्यातल्या ग्रंथालयांना आपण अजून सक्षम कसं करू शकतो काळानुसार आपल्या ह्या ग्रंथालयामध्ये आधुनिकरणाच्या माध्यमातून आपल्या ह्या साहित्याचं जतन करण्यामध्ये कसं मदत करू शकतो ती यंत्रणा उभी करण्यामध्ये सरकार म्हणून जे पाठबळ लागतं ते पाठबळ उभं करण्याचं काम हे माझं असेल हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने आवर मी आवर्जून दे मी जसा ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो तेव्हाच मी काही गोष्टी ठरवल्या कारण का मी कणकवली त्या ग्रंथालयाचा अध्यक्ष तर तेव्हा अध्यक्ष म्हणून जे काही काही वर्षापासूनचे अनुभव आले तेव्हा आपल्या ग्रंथालयांमध्ये आज लोक येतच नाही येण्यासारखं ना तसं लोकांना आकर्षणच वाटत नाही वाचकांना आकर्षणच वाटत नाही म्हणून ग्रंथालय म्हणून जेव्हा आपण थोडेसे एक रुपये आपण सभासद फी जेव्हा वाढवायला जातो तेव्हा लगेच सभासदांना ते वाईट वाटतं किंवा वाटतं की वाट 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 हे बाबा हे खूप मोठं वाढवत आहेत हे आम्ही का द्यावेत हे जर बॅकग्राऊंड म्युझिक कमी बंद केले तर बरं होईल हे बॅकग्राऊंड म्युझिक सारखा कार्यक्रम म्हणजे माझे भाषण नसेल म्हणून त्या लोकांना वाटतं की बाबा थोडं पण का वाढावं मग त्याच्यावर आक्षेप घेतात ग्रंथालयांची आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रंथालयांची परिस्थिती तरी आपण तिथं पाऊल टाकल्यानंतर आपल्याला कळतं अतिशय दयनीय परिस्थिती आहे इमारती जुनी झालेल्या आहेत त्याचे काही बुकशेल्फ ज्याच्यामध्ये आपण पुस्तकं ठेवतो त्या पुस्तकांमधला वर्षानुवर्ष जतन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये काही सोयीसुविधा नाही हेच आपलं या निमित्ताने सत्य आहे आणि म्हणून त्या निमित्ताने या बाबतीमध्ये आपले काय प्रयत्न असू शकतात हा विश्वास जिल्ह्याच्या साहित्यिकांना मला या निमित्ताने देण्यासाठी मी ते आलेलो आहे खरं का नुसतं तिथे येऊन शुभेच्छा देऊन इथून निघून जाणं तेवढं पुरतं माझं काम नाही मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकलेली आहे सरकारचा प्रतिनिधी म्हणून संबंधित मंत्रालयाशी बोलून आपल्या ह्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांसाठी तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आणि आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये वाचकवर्ग वाढला पाहिजे वाचकांना वाटलं पाहिजे की बाबा मी कुठे घरात किंवा कुठलेही दुसरीकडे न जाता जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये जाऊन आम्ही काही चार पुस्तकं का वाचू असं पद्धतीचं वातावरण आमच्या ग्रंथालयामध्ये असलं पाहिजे ते, ते जबाबदारी हे माझी असेल किंवा माझी आहे हे स्वीकारून मी आज तिथे आलेलो आहे म्हणून काही मुद्दे आहेत काही गोष्टी आम्ही करायच्या ठरवलेल्या आहेत जिल्हाधिकारी आहेत बाकी आपल्या जिल्ह्याचं प्रशासन आहे मी काही गोष्टी ठरवलेल्या आहेत तेव्हा नाही जिल्ह्याच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलायची म्हणजे बदलायची त्यासाठी लागणारं जे काही निधी आहे ती आणायची कशी ते माझ्यावर सोडा आणि करून घेण्याचं पण माझ्यावर सोडा या गोष्टीची आपण चिंता करू नका कारण मला आपल्या ग्रंथालयात आता मी काही मी बाहेरगावी जातो लंडनला जातो युरोपमध्ये जातो तिकडच्या लायब्ररीमध्ये आता लंडन, मा मा दा मी बाहेर लंडनमध्येच माझा अभ्यास झाला असल्यामुळे लंडनची लायब्ररी असेल किंवा अन्य देशाच्या लायब्ररीमध्ये मी आवर्जून जातो होतो कारण मला वाचण्याचा सवय आणि तिथे गेल्यानंतर एकंदरीत रे त्यांची जी काय त्यांची जी काय अवस्था पाहिल्यानंतर मला आत्ता वाटतं की नाही माझ्या माझ्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांची परिस्थिती येणाऱ्या दिवसा वर्षामध्ये निश्चित पद्धतीने बदलली असेल हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने मी इथे देतो परिस्थिती निश्चित पद्धती वेगळी असेल आधुनिकरणाच्या निमित्ताने आपण काय वेगळं करू शकतो आता ई बुक आलेले आहेत किंडल सारखे पर्याय आलेले आहेत मुलांच्या हातात आता तुम्हाला किंडल किंवा ई बुक जास्त दिसतात पुस्तकं फार कमी दिसतात तर तेही पर्याय आपण ग्रंथालयामध्ये उपलब्ध करू देऊ शकतो का ग्रंथालयांच्या डिजिटलायझेशनचा मार्ग आपण पर्याय स्वीकारू शकतो का हे सगळे विषय आहेत ज्या निमित्ताने आपण आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांचा परिस्थिती बदलू शकतो ज्याला साहित्यिका साहित्यिकेला त्याच्या निमित्ताने नि, फार मोठी मदत त्या निमित्ताने नि होईल म्हणून या सगळ्या गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये हो बदलण्याचा मानस माझा निश्चित पद्धतीने आहे हा विश्वास तुम्हाला देतो आम्ही आराखडाच तयार केलेला आहे जिल्ह्याच्या ग्रंथालयांचा तेव्हा जिल्ह्याच्या कुठल्या ग्रंथालयाची काय परिस्थिती आहे त्याला किती निधी लागणार आणि निधी जिल्ह्याच्या प्रशासन म्हणून आम्ही किती निधी तिथे उपलब्ध करून द्यायची याची सगळ्याचं नियोजन मी करून ठेवलेलं आहे फक्त एकतीस मार्च जाऊन दे नवीन वर्षामध्ये त्याचं नियोजन सुरू होईल आणि तुमच्या पुढच्या वर्षाच्या साहित्य संमेलनाच्या अगोदर तुम्हाला या जिल्ह्यामध्ये ग्रंथालयाची परिस्थिती ही निश्चित पद्धतीने वेगळी असेल हा विश्वास मी तुम्हाला आजच्या निमित्ताने इथे दे आजच्या निमित्ताने आणि म्हणून सरकारच्या प्रतिनिधी म्हणून माझ्या तोंडातून तुं एवढंच भाषण आलं पाहिजे बाकी ह्यांचं काम मी करू नये असं मांडणारं मी आहे नाहीतर आपल्यातले काही आहे माहिती नसले तरी तिथे तोंड घालायला जातात आणि मग तोंड घाशी पडतात आणि तोंड घाशी पडल्यानंतर हे सगळे आहेत वाजवण्यासाठी तयारच असतात आता मी आलो तर बघा सगळी कामं सोडून आलेले आहेत तिथे कारण परत पुढच्या आठवड्याचं खाद्य भेटलं पाहिजे ना माझ्याकडून तर गेल्या दोन आठवड्यात मला माझ्याच नावाने सगळा कार्यक्रम सुरू आहे आता शनिवार शुक्रवार रविवार असेल ते साठवायचं आणि सोमवार ते शुक्रवार काढवायचं आणि मग सांगायचं हा नितेश राणे असा आहे तसा आहे सुरू आहे कार्यक्रम यांचे पण हा जिल्ह्याचे साहित्य संमेलन आहे म्हणून यांच्या संपादकांनी हि कितीही सांगितलं असेल की बाबा बातमीमधली बातमी काढ आज काही कार्यक्रम तो होणार नाही म्हणून उगा त्या लोकांना निराश करून पाठवणार तर <laughs> मला इकडच्या साहित्यकांना मला विश्वास देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे काही लोकांना वाटत असेल का बाबा हा इथे कसा आला तो माझा विचार मी विचाराची लढाई आज राज्यात आणि देशात करतो आणि ती विचाराच्या लढाईमध्ये मी माझा मी नेहमी सांगतो प्रत्येक व्यासपीठावर सांगतो मी आमदार मंत्री किंवा कुठल्या पक्षाच्या कार्यकर्त्या होण्याच्या अगोदर ना मी एक हिंदू आहे आणि हिंदू म्हणून मी माझी भूमिका मांडत जाणार त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही मग कितीही अंगावर आले कितीही माझ्यावर टीका करत बसले मला त्याचा काही जास्त फरक पडत नाही जास्त फरक पडत नाही अगोदर राणेंना काही फरक पडायचा नाही आजही पडत नाही आणि उद्याही पडणार नाही हे काही लोकांनी त्या गोष्टीची नोंद घ्यावी आणि म्हणून आजची जी माझी जबाबदारी आहे ते जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपण साहित्य संमेलन माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेत आहे माझे माझे माझं मानसच आहे माझी इच्छा आहे आणि मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या ह्या जिल्ह्याच्या साहित्यिकांना किंवा साहित्याला ज्या पद्धतीने जतन करण्यासाठी ज्या ज्या जी जी यंत्रणा लागेल जेवढी काही निधी लागेल ज्या जे जे काही प्रयत्न का करायला लागतील ते मी निश्चित पद्धतीने करेन हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो पण आपण सगळे ज्येष्ठ लोक आहात मी प्रदीप जी असेल अन्य लोकांना मी विनंती करेन की आपण काही सूचना मला आवर्जून द्या सातत्याने माझ्या संपर्कात राहा नाही तर तुम्हाला भेटण्यासाठी मला साहित्य संमेलन आयोजित करायला लागत असेल तर आपल्याने तुमच्यामध्ये काही ना काहीतरी का कम्युनिकेशन गॅप आहे मी शेवटी सत्तेतला सत्तेचा प्रतिनिधी आहे सरकारचा प्रतिनिधी आहे आपण सातत्याने माझ्याशी बोललो पाहिजे माझ्याशी संवाद साधला पाहिजे ग्रंथालय वागतामध्ये नितेश तू नेमकं काय करतोय हे तुम्हाला जाणून घेण्याचा अधिकार तुम्हाला सगळ्या जणांना आहे त्याच्यात काही नवीन सूचना असतील काही मार्गदर्शन असतील तुम्ही लोकांनी त्यानिमित्ताने करायला आहोत म्हणून मीही ठरवलंय हो की जे काही ग्रंथालय संदर्भात जो काही जे काही आराखडा तयार केला आहे तुमच्या समितीसमोर मी दाखवायला तयार आहे आपण सगळेजण एकत्र बसू तुम्ही त्या सूचना मला द्या त्याच्यामध्ये बदल केले जातील तुमचं मार्गदर्शन घेतलं जाईल आणि त्या त्या पद्धतीचं आपल्याला एक आदर्श ग्रंथालय म्हणजे जसं आपल्या पत्रकारांनी पत्रकार भवन बघा आपल्या ओरसला बांधून ठेवलेलं आहे राज्यातलं एकमेव असं एक चांगलं पत्रकार भवन आमच्या पत्रकारांनी सिंधुदुर्गामध्ये बांधून ठेवलं आहे त्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे तसंच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असे काही चांगले ग्रंथालय आपण उभे करू काही डिजिटल ग्रंथालय आपण उभं करू काही आधुनिक ग्रंथालय आपण उभी करू टेक्नॉलॉजी आजूबाजूच्या देशामध्ये राज्याच्या मध्ये संदर्भात काय नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ती तुम्ही माझ्यापर्यंत पोचवा मी त्यांच्यापर्यंत माहिती घेतो आणि ती आपल्या सिंधुदुर्गामध्ये आणण्याची तयारी ही माझी असेल हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो माझी अपेक्षा आहे ते आजची ही जी पिढी आहे जी पूर्ण दिवस मोबाईलवर असते वरती बघतच नाही का आई आई बोलतायत वडील बोलत त्यांना माहितीच नसतं फक्त हो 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 मोबाईलकडे बघून बोलतात त्या पिढीला अगर आपल्याला ग्रंथालयापर्यंत आणायचं असेल तर काही आपल्याला महत्वाचे निर्णय घ्यायला लागतील काही महत्वाचे बदल करायला लागतील पारंपरिक पद्धतीने चालत असताना काळानुसार काही जे नवीन बदल करायचे आहेत हे बदल कसे आपल्या ग्रंथालयापर्यंत आणू शकतो आपलं साहित्यिक साहित्य आपण ह्या नवीन पिढीपर्यंत कुठल्या मार्गाने कुठल्या पद्धतीने पोचू शकतो त्याही गोष्टीबद्दल काही जतन मंथन चर्चा आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये झाली पाहिजे हाही आवर्जून लोकांना ह्या निमित्ताने तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त कर पाच वर्षाच्या या सरकारला कालावधी आता तर फक्त सुरुवात आहे इन मिन फक्त तीन महिने झालेले आहेत शंभरही दिवस आम्हाला लोकांना पूर्ण झालेले नाही म्हणजे पूर्ण पाच वर्षामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण संपर्कात असलो सातत्याने अगर आपण भेटलो बोललो चर्चा केली आता प्रदीपजी माझ्या बाजूला बसते नेमकं या निमित्ताने नि भेटले <laughs> नेमकं या निमित्ताने नि भेटलं म्हणून मी त्यांना सांगितलं <laughs> नेमकं या निमित्ताने नि भेटलं म्हणून भेटलं त्यांना सांगितलं कारण प्रदीपजी का नाही मुंबईमध्ये आपण मराठी भाषा दिवस मराठी भाषा भवन बांधतोय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आपल्या कोकण साहित्य संमेलनाच्या टीमचा फार मोठा सहभाग आहे योगदान आहे हे आवर्जून उल्लेख करतो पण आपल्या मुंबईमध्ये मराठी भाषा भवन बांधलं जात आहे मरीन ड्राईव्हवर हो। हो। का नाही आपण सगळेजण एकत्र येऊन जे काय आपल्या मधु मंगेशकरनीजीने जे काही चळवळ सुरू केली त्याचा पुढचा टप्पा म्हणून आपण आपल्या कोकणामध्ये जाग जिल्हा तुम्ही ठरवा मी काय सगळं सिंधुदुर्गात मागणार नाही जिल्हा तुम्ही ठरवा पण पूर्ण आपल्या कोकण पट्ट्यामध्ये कुठेतरी मालवणी भाषा भवन उभारण्याची तयारी आपल्या सगळ्या जणांची झाली पाहिजे एकत्र येऊ त्या निमित्ताने आपली बोली भाषाचं जतन कसे करता येईल भावी पिढीला आपली मालवणी भाषा कशी त्यांच्यापर्यंत पोचवता येईल त्याबद्दल आपण सगळेजण एकत्र येऊ चर्चा करू सरकार म्हणून लागलेली जी काही निधी आहे जे काय पाठिंबा आहे ज्या काय परवानग्या आहेत मी आणतो आमच्या दीपक केसरकर जी आहेत आमचे निलेश राणे साहेब आहेत साहेब आहेत खासदार म्हणून केंद्राकडे ते ते पाठपुराव करू शकतात म्हणून आपण आता ह्या पाच वर्षामध्ये मी आपल्याला सांगेन की आपण सगळेजण दव्हाणकरजी आमचे असतील आणि आमच्या सगळ्या जणांना सांगतो आपल्यावर जबाबदारी फार मोठी आहे नाही तर नुसत्याच आमच्याकडून अपेक्षा करू नका आमच्यावर संवाद ठेवा संवाद वाढवा आणि संवाद झाल्यानंतर अपेक्षा ठेवल्यानंतर पण अगर आम्ही लोकांनी काय नाही केलं तर मग पुढच्या साहित्य संमेलनाला हक्कानी बोलू नका मला काही हरकत असणार नाही पण जबाबदारी खांद्यावर टाका अपेक्षा व्यक्त करा बोला नितेश ह्या तुमच्याकडून गोष्टी झाल्या पाहिजे जिल्ह्याच्या साहित्यकांसाठी तुम्ही ह्या गोष्टी करा आता ते आमचे ग्रहस्थ सांगत होतो की साहेब याकर योग्य वेळी हे पुस्तकांचं जतन झालं नाही ते ह्या पुस्तकांचं काय खरं नाही ह्या गोष्टी सरकार म्हणून साहित्य संमेलनाचे आपण सगळे एकत्र म्हणून आपण काय करू शकतो यावर चला आपण सगळेजण एकत्र येऊ मी फक्त ऐकून घेणारापैकी नाही आहे तुम्हाला माहित आहे मी करून घेणारापैकी आहे आणि मी कारण फार कमी देत एकदा तुम्ही मला सांगितलं तो विषय कसा पूर्ण करून घ्यायचा आहे ना ते तुम्ही मला सांगा आता आमच्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना त्याचा अनुभव येतोय म्हणून तुम्ही ते गोष्टी माझ्यावर सांगा नाही हा विषय माझ्या डिक्शनरीमध्ये नाही म्हणून तुम्ही एकदा सांगितल्यानंतर माझी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी प्रत्येक वर्षामध्ये साहित्य कोकणाचं साहित्य संमेलन म्हणून आपण काय काहीतरी नवीन काहीतरी केलेलं आहे काहीतरी नवीन आपण तिथपर्यंत पोचलेलो आहे असं सांगायला आपल्याला आलं पाहिजे दाखवायला आलं पाहिजे प्रेक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण पण आपल्या प्रेक्षकांमध्ये जमलं पाहिजे की नाही जमले पाहिजे नाही माझ्या जिल्ह्यामध्ये मा साहित्य संमेलन होत आहे चल मी वेळ काढून तिथे जातो असं माझ्या जिल्ह्याच्या तरुणांना पण वाटलं पाहिजे त्या दिशेने आपण सगळ्या जणांनी काम करायला पाहिजे काम करायला पाहिजे नाही तर नुसतं आणून बसून काही उपयोग नाही काही लोक नुसतं आणून बसवलेलं हे मलाही माहिती आहे तर मी गेल्यावर ते निघणार आणि बाहेर मला निवेदन देणार तसं आपल्याला नको स्पष्ट सांगतो तसं आपल्याला नको असा आपल्याला गर्दी लोक पाहिजे साहित्याला मनापासून प्रेम करणारे पाहिजे आणि ते भावी पिढीमध्ये टाकलं पाहिजे मधु मंगेशकर कर्णिक असतील किंवा पु ल देशपांडे असतील हे आता माझ्या मुलाला विचारलं तो असा माझ्याकडे चेहऱ्याकडे बघेल जसं का हे माझे वडीलच नाही हे इथे आपण कुठेतरी कमी पडतो असं मानणाऱ्यापैकी नाही आमच्यापर्यंत ठीक आहे पण टप्प्याटप्प्याने पुढच्या पिढीपर्यंत पण तो गोष्ट तो, तो विषय गेला पाहिजे आपले जे साहित्यिक आहेत जो आपला खरा महाराष्ट्रातला ठेवा आहे कोकणातला ठेवा आहे तोही पुढच्या पिढीपर्यंत कसं जाता येईल त्यावर आपण सगळ्या जणांनी काम करायला हवं एवढी अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो फक्त या एकाच कार्यक्रमासाठी आलो होतो आता परत फ्लाईटनी बसून मुंबईला चाललं एवढं माझं तुमचं महत्व हे सांगण्याचा प्रयत्न आहे मला तुम्ही सांगितलं यायला पाहिजे म्हणून येणार मी काही चुकवण्यापैकी नाही आता आलो नसतो तर चार शिवाय अजून पडला असतं एवढंच फरक शिवाय पडलाच असता म्हणजे चारच जास्त पडला असतं आहे का नाही पारसे नाही त्यांना विचारतो म्हणून त्यांच्याकडून पडला असं नाही तू सांगतो माहीत आहे मला कधीच नाही आहे ना गोलकर्णी कधीच नाही म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्याला सांगतो की जिल्हा साहित्य संमेलनला उपस्थित असताना आपल्याला शुभेच्छा देत असताना माझ्या अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केलेल्या आहेत माझ्याकडून काम करून घ्या प्रदीपजी धावणकर साहेब तळून घ्या माझ्या खांद्यावर जबाबदाऱ्या टाका सांगा दर वर्षामध्ये एवढी वर्ष संपलं याविषयी हे विषय केले पाहिजे आता बघा फक्त आपल्या सावंतवाडी असो वेंगुर्ला असो इथेच नाट्यगृह आहेत कणकोली विणकोलीमध्ये गेल्या वर्षी वेळ पडतात नाही ते नाट्यगृह आमच्याकडे तिथे मध्ये आमच्या प्रशांत दामले जी आलेले गेल्या वर्षी जे फोन करून बडबडले आहेत ना आतापर्यंत कानाचा रक्त गेलेला नाही ते आमचे आम्ही कमी पडतोय तिथे म्हणून आल्या सत्तेत आल्या आल्या पालकमंत्री झाल्या झाल्या मी माझ्या पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना सांगितलं की माझ्या कणकवलीमध्ये मला नाट्यगृह उभं करायचंय त्या दिशेने आमचं काम सुरू झालेलं आहे देवगडमध्ये सुरू झालेलं आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहे ना सरकार म्हणून तुम्ही सांगा, मला सांगा आम्ही सगळ्या गोष्टी करण्याच्या तयारीमध्ये आहोत मला ह्या पाच वर्षामध्ये माझ्या पालकमंत्री म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाले नवीन काहीतरी झालं हा अनुभव आपल्या सगळ्या जणांना आला पाहिजे असाच प्रयत्न माझ्याही माझ्या माध्यमातून असेल असा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा मला इथे बोलवण्याबद्दल माझा मान सन्मान केल्याबद्दल मी आपल्या सगळ्या जणांचे मनापासून आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र